आता वळतोय पुढच्या बातमीकडे. मदरशामध्ये अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आलेली आहे. विजेचा शॉक देऊन मुलाची हत्या करण्यात आली आहे. फैजान नाझीम असं मृत मुलाचं नाव आहे. तर कोल्हापूरच्या हातकणंगले येथील ही घटना असून आता या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होताना दिसतीये. मदरशामध्ये शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन मुलाचा खून करण्यात आला आहे. 14 वर्षीय अल्पवयीन परप्रांतीय मुलानं विजेचा शॉक देऊन खून केल्याची माहिती समोर येते. फैजान नाझीम असं मृत मुलाचं नाव आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते येथील निजामिया मदरशामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. अल्पवयीन पोलिसांच्या ताब्यात आहे, तर पुढील तपास सध्या सुरू आहे.
एका अल्पवयीन मुलाकडूनच अल्पवयीन मुलाचा एक शॉक देऊन जो घटना घडली, त्यामुळे दुर्दैवी अंत झाला त्या फैजान नावाच्या लहान मुलाचा. ती एक दुःखद घटना आहे. ही कुठंतरी आपल्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना आहे. सध्या या गावामध्ये जे सुद्धा मदरसा चालू आहे, या मदरसाचे ट्रस्ट एक चांगल्या प्रकारे इथं शैक्षणिक धार्मिक कार्य चालवत आहे. ट्रस्टची माणसं, ट्रस्टवाली चालवणारी कारभारी माणसं सुद्धा एक चांगल्या पद्धतीचे आहेत.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, मदरशामध्ये अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आलेली आहे. धक्कादायक बाब समोर आलेली आहे. विजेचा शॉक देऊन मुलाची हत्या करण्यात आली आहे. यामागचं कारण स्पष्ट होत आहे का?
प्रज्ञा, या धार्मिक स्थळामध्ये 80 ते 90 मुलं एकंदरीत शिक्षण घेत आहेत आणि निजाम हा तिथंच शिक्षण घेत असताना मुलांच्यावर खेळत होता, परंतु त्याला एकाने सहज असा शॉक दिला आणि तो लागला असं सांगण्यात येते. आता प्रत्येक जण वेगवेगळ्या विषयांनी सांगत आहे. ज्यावेळेला पोलीस स्टेशनला ही घटना दाखल झाली त्यानंतर त्याचा खून असा हे दाखल करण्यात आलं.
जी
डॉक्टरांनी उपचारापूर्वी त्याचं शवविच्छेदन केल्यानंतर हातपाया भाजल्यासारखे जखमा दिसल्या, त्यामुळे फॉरेन्सिक लॅबसाठी हे तपासणी CPR मध्ये आणलं आणि तपासणी शवविच्छेदन झाल्यानंतर त्याचा मृत्यू विजेच्या शॉक लावून झाल्याचे स्पष्ट झाले. आणि पोलिसांनी त्या शिकत असलेल्या अन्य मुलांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्या लक्षात आलं की मदरसामध्ये बिहार येथील 14 वर्षीय अल्पवयीन मुलाचा वायर तो एकमेक खेळत होते आणि त्यावेळेला त्याला वायर त्याच्या हाताला लावली आणि तो शॉक लागलेला आहे.
जी
त्यामुळे आता हे पोलीस यंत्रणा तपास करताय आणि कशा प्रकारे तपास करते पाहणं गरजेचं आहे. तर विजेच्या धक्क्याने 11 वर्षाच्या मुलाचा खून झालाय असंच आता ही नोंद झाली आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.